सप्रेम सस्नेह जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अगदी काहीच वेळापूर्वी ठाण्याच्या विद्यमान खासदारांचा म्हणजे नरेश म्हस्केंचा एक व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये आला. मला वाटतं मी जय महाराष्ट्र न्यूजवर हा पाहिला. 449 व्ह्यू होते 6 तासांमध्ये, 449 व्ह्यू म्हणजे बघा ना, लोक किती आवडीने पाहतात यांचे व्हिडिओ. त्यानंतर मला वाटतं TV9 मराठीवर सुद्धा एक 5-5.5 हजारांच्या आसपास व्ह्यू आहेत आणि काही ठाण्याच्या लोकल मीडियावर सुद्धा एक 8-10 हजारांच्या आसपास व्ह्यू, म्हणजे एकत्रित सगळे पकडले तर 15 हजारांच्या आसपास व्ह्यू. लोक टाळतात यांचे विषय पाहायला, लोक टाळतात. आता खरं तर मीही टाळत असतो यांच्या विषयांवर बोलण्यासाठी. मी का टाळतो? कारण त्याखाली तुमच्या ज्या प्रतिक्रिया येतात त्या थोड्या विचित्र असतात. तुमचं एकच मत असतं, ह्या माणसाविषयी बोलू नका आणि आम्हाला ह्या माणसाविषयी ऐकायला लावू नका. त्यामुळे मी यांच्यावरचे विषय टाळत असतो. पण काल ज्या वेळेस त्यांनी एक आरोप केला, शिवसेना नेते खासदार राजन विचारे साहेबांवर एक आरोप केला, त्यावेळेस मला असं वाटलं की इथे बोलणं फार गरजेचं आहे. कारण काय असतं, खोटा मेसेज, खोटा संदेश हा समाजापर्यंत जाऊ नये जाणीवपूर्वक. आणि ही त्यांच्याकडनं प्रतिक्रिया येणार हे मला अपेक्षित होतं. याचं कारण सांगतो. सॅटिस 2, ठाण्यातल्या सॅटिस 2 प्रकल्पाच्या अंतर्गत कोपरी पुलाची पाहणी करायला ते गेले होते खासदार राजन विचारे साहेब. त्यावेळेस पत्रकारांनी स्पष्टपणे विचारलं, कारण कोविडच्या काळात सुद्धा, म्हणजे जो प्रकल्प खासदार राजन विचारे साहेबांनी मंजूर करून आणला त्या काळात सुद्धा, कोविडच्या काळात सुद्धा याचं काम वेगाने सुरू होतं. आज हे काम एवढं संथ गतीने म्हणता येईल, स्लो चालू आहे जे काही असेल. त्यावेळेस त्यांची चिडचिड झाली, खासदार विचारे साहेबांची चिडचिड झाली आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं या सगळ्याला पाठपुराव्याची गरज आहे. आणि हे सगळं बोलत असताना विषय निघाला पहलगामच्या आतंकवाद्यांचा. त्यावेळेस खासदार राजन विचारे साहेबांनी सरकारविषयी आपलं मत व्यक्त केलं होतं. कुणाविषयी? की त्या अतिरेक्यांना मारलं, त्यांना तुम्ही पकडलं, हे सरकारने आमच्यावर म्हणजे भारतीय जनतेवर उपकार केलेले नाहीत. हा एक मोठा व्हिडिओ होता, पण त्याच्यातला तेवढाच भाग कापण्यात आला, तेवढाच भाग जाणीवपूर्वक मीडियावर दाखवायचा प्रयत्न केला आणि त्यावर नरेश म्हस्केंनी आपलं मत व्यक्त केलं. नेमकं काय मत व्यक्त केलं आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला देखील जाणवतंय, खासदार राजन विचारे साहेब, माजी खासदार राजन विचारे साहेब हे सरकारवर व्यक्त होत आहेत, भारतीय जवानांवर नाही. पण जाणीवपूर्वक आपल्यावर जे आरोप केलेले आहेत, म्हणजे खासदार राजन विचारेंनी जे आरोप केले, मी तुम्हाला तोही व्हिडिओ दाखवेल. कामांच्या बाबतीत एक वर्ष झाले लोकसभेला, ठाण्याच्या लोकसभेला, म्हणजे सबंध देशभरात लोकसभा निवडणुका होऊन एक वर्ष झालंय. खासदारकीच्या आपल्या ह्या 365 दिवसांमध्ये आपण नेमकं काय केलं? एक प्रकल्प सांगा, एक योजना सांगा जी आपण तडीस नेली. हे प्रश्न कुठेतरी विचारल्यानंतर आपली कुठेतरी अडचण होते का? आपण जनतेसमोर उघडे पडतोय का?
या सगळ्यावर बोलण्याऐवजी आपण हा विषय कुठेतरी भलतीकडे नेण्यासाठी बघा कशा प्रकारे हा एक केविलवाणा प्रयत्न आहे आणि या केविलवाण्या प्रयत्नांना आपण इथे आज उत्तर देण्यासाठी समोर आले. सर्वप्रथम तुम्ही हा व्हिडिओ बघा, ज्याच्यावर खासदार विचारे साहेबांवर त्यांनी हा एक व्हिडिओ करून त्यांची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न केला. जरा पहा.
आज अतिरेकी मारले, तुम्ही काय मेहरबानी केली का? तुम्ही तुमच्या आपल्या देशामध्ये, म्हणजे पहलगाव आपल्या देशामध्ये आहे ना का पाकिस्तानमध्ये आहे? आणि ते जर अतिरेकी आज 100 दिवस झाले, त्या अतिरेक्यांनी आज 26 कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त केले आणि त्या ठिकाणी आज जर समजा पकडले गेले असतील तर काय त्याचा एवढा डंका वाजवायचा गरज काय? आज तुम्ही बघितलं असेल, पूर्ण देश या बाबतीमध्ये खवळलेला आहे. आज अतिरेकी मारले, तुम्ही काय मेहरबानी केली का? तुम्ही तुमच्या ठिकाणी आज जर समजा पकडले गेले असतील तर काय त्याचा एवढा डंका वाजवायचा गरज काय?
नाव राजन विचारे, हाती अविचारांची टाळ. राजन विचारे अतिरेकी मारले तर देशावर मेहरबानी केली की काय, अशा पद्धतीचं दरिद्री वक्तव्य आपण करताय. अहो, त्या बॉर्डरवर, पाकिस्तान बॉर्डरवर जाऊन उभे राहा. ज्या पद्धतीने सैनिक, आपली मिलिटरी स्वतःची प्राणाची बाजी लावून आपलं जे संरक्षण करतायत ना, त्यानंतर तुम्हाला कळेल ते आपल्यावर मेहरबानी करतायत का आणखी काय करतात ते. अहो, त्या काँग्रेसच्या नादी लागल्यापासून आपण शेणाचाही सुगंध घ्यायला लागलात. काँग्रेसच्या शेपटीला धरून किती दिवस जगणार आहे? ते पक्षप्रमुख काँग्रेसच्या नादी लागल्यात, खाज आली की खाजवायचं हे पण त्यांना विचारताय. तुमचे विचार त्यांच्यासारखेच झाले. किती दिवस अशा पद्धतीने वागणार आहात? दरिद्री विचाराच्या या माणसाचा निषेध देशातील सगळ्यांनी करायला पाहिजे. आपण खासदार होतात हो, 10 वर्ष खासदार होतात. लाज वाटते की तुम्हाला आम्ही मतदान केलं आणि तुम्हाला निवडून दिलं. आपली योग्यता नाही हो. देशातील सैनिकांच्या कामगिरीवरती आपण संशय घेताय आणि मेहरबानी केली का विचारताय? होय, रात्रंदिवस प्राणाची बाजी लावून काम करतात, आपल्यावर ते मेहरबानीच करतायत.
हा केविलवाणा प्रयत्न नरेश म्हस्केंना का करावा लागला? राजन विचारे साहेब नेमकं असं काय म्हटले होते तेही मी तुम्हाला दाखवतो. जरा हाही व्हिडिओ पहा.
तुम्हाला माहिती असेल, नवीन जे स्टेशन त्या ठिकाणी ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान होतं, त्याचा सुद्धा पाठपुरावा करून स्मार्ट सिटी अंतर्गत आपण कधीच मंजूर करून ठेवलं होतं. 12 वर्ष हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी आपण भांडून त्याला त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही क्युरी होत्या त्या त्या ठिकाणी कोर्टामध्ये सबमिशन करून त्या ठिकाणी मंजूर करून आणल्या आणि त्यानंतर ह्याचं काम सुरू झालं. परंतु काम सुरू केलं ते जाणून बुजून त्यावेळेला असंच काम सुरू केलं, त्याचं काय भूमिपूजन केलं नाही, कारण काय राजन विचारेला बोलावं लागलं असतं, मग ते क्रेडिट राजन विचारेला गेलं असतं. परंतु या ठाणेकर जनतेला माहिती आहे ही कामं कुणी केलेली आहेत, त्यामुळे तो काय तो विषय नाही. परंतु आज जनतेच्या जीवाशी तुम्ही खेळू नका. आज तुम्ही जे काही प्रोजेक्ट आहेत शेवटी या जनतेच्या टॅक्स रूपी पैशातून हे सर्व प्रोजेक्ट तुमच्या खिशातून होत नाहीत, परंतु ह्याचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे, जनतेला त्रास कमी व्हायला पाहिजे, या दृष्टिकोनातून लक्ष दिलं. आपले हिरो आपले फिरत असतात दिल्लीला जॅकेट घालून आणि फक्त त्यांचं टीका करण्यात पवार साहेबांवर टीका कर, उद्धव साहेबांवर टीका कर, ह्याच्यावर टीका कर, वयाचा भान ठेवत नाही, राहुल गांधी, इंदिरा गांधी, अरे काय आहे? अरे आता आता तुमचे पाय पाळण्यात दिसायला लागलेत आणि तुम्ही आता जरा शांततेने घ्या, या विकास कामाकडे लक्ष द्या. आणि आज तुम्हाला माहिती असेल हा सर्वात महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. मला दिल्लीमध्ये जॅकेट घालून त्या महाराष्ट्र सदनच्या समोर ह्याच्यावर टीका कर, त्याच्यावर टीका कर, पवार साहेबांवरती. अरे पवार साहेबांची जेवढे पावसाळे आहेत किंवा उद्धव साहेबांनी जेवढं काम केलंय कुठे आला तो, आता तुझा जन्म झाला, त्यामुळे तू पहिला आधी काम कर, आधी लोकांच्याकडून हे घे आणि मग काय काय अडचण असेल माझ्याकडे आला तरी काय प्रॉब्लेम नाही, तुला देईल मी सल्ला, पण तू चांगल्या कामासाठी दे. परंतु आज तुम्हाला माहिती असेल या ठाणे शहराचा मी 35 वर्ष, मी 4 वेळा नगरसेवक म्हणजे 20 वर्ष त्या ठिकाणी मी महापौर होतो, मी आमदार होतो, दोनदा खासदार होतो. या ठाणे शहराचं विजन डॉक्युमेंट आपण तयार केलं होतं, त्याच्यामध्ये हा सॅटिस हा हे सांगितलं होतं. रेल्वे स्टेशनचा जो प्रोजेक्ट आहे तो सुद्धा त्यावेळेला आपण त्यावेळेला माहिती घेतली होती आणि त्या विजन डॉक्युमेंटमध्ये आलं होतं. आणि जे ठाणे मुलुंडच्या दरम्यानचं जे स्टेशन आहे हे सुद्धा विजन डॉक्युमेंटमध्ये त्यावेळेला आलं होतं की या ठिकाणी जर आपल्याला गर्दी कमी करायची असेल ठाणा स्टेशनची तर दुसरं स्टेशन असलं पाहिजे. आणि त्याचा पाठपुरावा करण्यापासून हायकोर्टामध्ये 12 वर्ष आपण ही केस लढत होतो. ठाण्याचं जवळजवळ मला वाटतं 2100 करोड रुपयाला मंजुरी त्या ठिकाणी मिळेल नवीन स्टेशनला, म्हणजे एअरपोर्टच्या धर्तीवरती ते स्टेशन असणार आहे, तिथे डेक असणार आहे, वरती छोटे छोटे त्या ठिकाणी बसण्यासाठी रेस्टॉरंट असतील किंवा वेटिंग एरिया असेल किंवा आता कालच मला समजलं की आज वेटिंग एरिया एवढ्या मोठ्या स्टेशनसाठी आपण वेटिंग एरिया त्याचं भूमिपूजन केलं होतं, ते लोकार्पण केलं. काल मला समजलं की तिथे रेस्टॉरंट तिकडे ओपन करतात.
काय चाललेलं काय आहे सर? मला वाटतं या ह्याच्यातली कुठली जागा या ठिकाणी सोडलेली नाही. सर्व ठिकाणी कमर्शियल अँगल त्या ठिकाणी तयार केलेला आहे. जनतेचं हित कुठे बघितलं गेलेलं नाही. आज तुम्ही बघितले असेल सर्व अदानीच्या घशामध्ये या सर्व जागा गेलेल्या आहेत. बघितलं असेल लाज वाटते या संबंध सरकारचं काम बघून. आणि आज जनता सबंध हवालदिल झालेली आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल लोकांच्या पैशाचा जो टॅक्स रूपी पैसे जमा केले जातात, परंतु त्याचा यांचे सर्व पैसे हे खिशात घालण्याचं काम हे लोक करतात. अरे संसद रत्न म्हणजे त्यांना ते मी काय बोललो, वाचाळवीर हा त्यांना त्यांना द्यायला पाहिजे पुरस्कार. संसद रत्न नाही, संसदेत ते कमी असतात, पण बाकी इकडं ह्याच्या ठिकाणी बोलायला मात्र ते पुढे असतात. ठीक आहे, नवीन नवीन आहे, बच्चा नया आहे. मला असं वाटतं आज तुम्ही बघितलं असेल कुठली त्यांची एक योजना दाखवा मला, एक योजना, किती योजना सक्सेसफुल झालेली आहेत, त्याचा गैरवापर त्या ठिकाणी.
हा व्हिडिओ तुम्ही देखील पाहिलात. नेमकं असं शिवसेना नेत्यांनी काय चुकीचं विचारलं होतं, म्हणजे नरेश म्हस्केंनी एका वर्षात काय केलं हे त्यांना विचारू नये. बरं, आपण उत्तर देताना आपण हा असा केविलवाणा प्रयत्न करण्याऐवजी आपण जो प्रश्न आपल्याला विचारलाय, आपल्या कामांच्या संदर्भातला विचारलाय, त्यावर एखादं पान घेऊन बसले असते, म्हणजे जे काही तुम्ही वाचून बोलत होतात, पहिल्या व्हिडिओत तुम्ही पाहिलात वाचून बोलत होते, ते पान घेऊन आपण एक वर्षात केलेल्या कामांची यादी घेऊन बसला असतात ना, आम्हाला जास्त बरं वाटलं असतं. याला सुदृढ लोकशाहीचं लक्षण म्हणतात. आपल्यावर आरोप केलाय, कामांविषयी केलाय, कामांमधून उत्तर देऊयात, पण तसं नाही झालं. इथे काय केलं, लोकांचं लक्ष भरकटवण्यासाठी जाणीवपूर्वक त्यांचं एक मोडून तोडून विधान आणलं आणि बाजूला बसून एक प्रतिक्रिया दिली. बरं, विधान काय केलीत मी लिहून घेतली. काय म्हणतायत, यांचं नाव विचारे पण हाती अविचाराची टाळ, हे ठरवणारे आपण कोण? लक्षात घ्या. खरं तर मला एक सविस्तर इथे बोलावंसं वाटतं. ज्यावेळेस शिवसेनेमध्ये ही गद्दारी झाली, ही बंडाळी झाली, त्यावेळेस हे शिंदे गटाचं अपयश आहे, सगळ्यात मोठं फेल्युअर आहे की एवढे नगरसेवक, एवढे आमदार, एवढे खासदार भेटल्यानंतर सुद्धा त्यांना त्यांच्याच ठाण्यातला खासदार मात्र घेता आला नाही. कारण त्या खासदारांनी धर्मवीर दिघे साहेबांचे विचार तंतोतंत पाळले, बाळासाहेबांचे विचार, ते निष्ठेचे विचार तंतोतंत पाळले. हे यांचं अपयश आहे. ही यांची खरी सल आहे की आपण सबंध महाराष्ट्रामधनं आमदार खासदार घेऊ शकलो, पण आपल्या स्वतःच्या ठाण्यामध्ये आपल्याला खासदार घेता आला नाही. हे लक्षात घ्या. हे म्हणतायत ही अविचाराची टाळ, ही निष्ठेची माळ आहे. आम्हा सर्व शिवसैनिकांना त्यांच्याविषयी अतोनात आदर आहे. उभ्या महाराष्ट्राला त्यांच्याविषयी अतोनात आदर आहे.
सैनिकांविषयी ते वृत्त त्यांनी जोडून दाखवायचा प्रयत्न केला. यांना काय माहिती हो सैनिकांविषयी, यांचं मत काय, यांना काय माहिती? 26/11 ज्यावेळेस झाला, म्हणजे विचार करा, मला वाटतं 3-4 महिन्यातच ठाण्यामध्ये शहीद स्मारक सुरू केलं, एक उद्यान चालू केलं. 26/11च्या त्या अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये जे वीर जवान शहीद झाले किंवा सर्वसामान्य माणसं तिथे मारली गेली, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ठाण्यामध्ये एक उद्यान चालू केलं. त्याच उद्यानामध्ये दरवर्षी 26/11ला शहीद पत्नींचा गौरव केला जातो, वीर पत्नींचा गौरव केला जातो आणि हे दरवर्षी घडतं. यांनी सांगावं शहीदांविषयी, यांनी सांगावं भारतीय लष्कराविषयी यांचं काय मत आहे. बरं, 14 ऑगस्टला, म्हणजे आता हा ठाण्याचा विषय तरी सुद्धा मी तुम्हा सर्वांसमोर सांगतो, 14 ऑगस्टला आपण जे झेंडावंदन ठाण्यामध्ये रात्री 12 वाजता करतो, त्या झेंडावंदनाला आपण सर्व सैनिकांना बोलवतो, माजी सैनिकांना, वरिष्ठ सैनिक अधिकाऱ्यांना जे निवृत्त झालेले आहेत त्यांच्या हस्ते ठाण्यामध्ये झेंडावंदनाचा कार्यक्रम होतो. एका वर्षी तिथे लाईट घालवण्याचा प्रयत्न झाला होता. यांनी सांगावं आम्हाला, म्हणजे ठाण्यामध्ये आपल्या कार्यक्रमाला ही अशा प्रकारची गर्दी उसळते, सबंध ठाणेकर रस्त्यावर येतात त्या झेंडावंदनाला आणि तिथे लाईट घालवण्याचा जो कोतेपणा झाला, 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जास्त जास्त जुनं नाही आहे. यांनी सांगावं सैनिकांचा आदर. उभा देश सैनिकांचा आदर करतो आणि देशातल्या एकाही व्यक्तीच्या मनामध्ये सैनिकांविषयी प्रश्नचिन्ह नाही. प्रश्न विचारला गेला होता सरकारला, सरकार आपल्यावर कुठलेही उपकार करत नाही हे लक्षात घ्या आणि आजही तो प्रश्न तसाच कायम आहे. हे तुम्ही जे भासवल्यासारखं दाखवता ना, पकडले मारले, हे आमच्यावर उपकार नाहीत. भारतीय जनतेचं संरक्षण करणं ही तुमची जबाबदारी आहे, हे आमच्यावर उपकार नाहीत. पुढे काय म्हणतात, बॉर्डरवर जा. हे किती वेळा गेले बॉर्डरवर? हे नरेश म्हस्के काय म्हणाले, तुम्ही 10 वर्ष खासदार होतात, आम्हाला लाज वाटते तुम्हाला निवडून दिल्याबद्दल. खरं तर ठाण्यातली जनता गेल्या वर्षभरापासनं हा प्रश्न स्वतःला विचारते, आपण कोणाला निवडून दिलात? गेल्या 1 वर्षापासून ठाण्यातली जनता स्वतःला कोसते आणि हाच प्रश्न राजन विचारे साहेबांनी तुम्हाला विचारला होता. एका वर्षामध्ये एक प्रकल्प सांगा, एक योजना सांगा जी तुम्ही पूर्णत्वाकडे नेली, पण त्याच्यावर तुम्ही उत्तर दिलं नाही. आणि विचार करा ना, जवळपास मला वाटतं 4 टर्म नगरसेवक, 2 टर्मचे आमदार, मला वाटतं महापौर राहिलेत, सभापती राहिलेत, खासदार राहिलेत 2 टर्म. जवळपास आपल्या आयुष्याची 40, 35, 40 वर्ष या शिवसेनेसाठी दिलेल्यांना आपण हा प्रश्न करावा. बरं, किती जपून बोलायला हवं होतं. यांना सगळे तुमचे खाचखळगे माहिती आहेत. म्हणजे पुस्तक जर खोललं ना, चोपडी जर खोलली तर अनेक गोष्टी बाहेर निघतील. आता प्रताप सरनाईकांनी मागे एक प्रयत्न केला होता, एक मस्त पत्र आलं प्रताप सरनाईकांच्या नावे, खासदार राजन विचारेंनी लिहिलेलं.
आपण किती जबाबदारीपूर्वक, भानपूर्वक अशी विधानं केली पाहिजेत. आरोप करा ना, कामांवर करा, कामांवर प्रश्नचिन्ह उभे करा, पण तसं झालं नाही. हे अशा प्रकारचे प्रश्न आणि याच्यावर आपण काय उत्तरं द्यायची. आणि बघा, आणखी एक प्रश्न त्यांनी काय विचारला काँग्रेसचा. मी मागेही या प्रश्नावर उत्तर दिलेलं आहे. काँग्रेसच्या सोबत गेले, तुम्ही गेले, तुमचे पक्षप्रमुख गेले म्हणताय. हेच नरेश म्हस्के 2004 साली ज्यावेळेस नारायण राणेंनी शिवसेना सोडली होती, त्या नारायण राणेंसोबत, या राणेंसोबत विचार करा, मार्गारेट अल्वा त्यावेळेस होत्या बरं का, हे स्वतः शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये चालले होते. यांना ह्या सगळ्या प्रसंगांचं चांगली जाण आहे, यांना सगळं सगळं माहिती आहे. हेच खासदार राजन विचारे साहेब होते ज्यांनी यांना पुन्हा आणलं होतं काँग्रेसमधनं, म्हणजे काँग्रेसमध्ये जाऊ दिलं नव्हतं. आपण कमीत कमी या गोष्टींची तरी जाण ठेवा आणि अशा माणसांना कमीत कमी हे प्रश्न करू नका काँग्रेसचे, जे काही असेल ते. आज विचार करा बरं, ज्या महानगरपालिकेचे हे नगरसेवक राहिले त्या महानगरपालिकेची आजची अवस्था काय आहे, परिवहनची अवस्था काय आहे, विचार करा, मलनिस्सारणाची अवस्था काय आहे, पाणी पुरवठ्याची अवस्था काय आहे. अगदी गटारांवरची झाकणं बदलायला सुद्धा ठाणे महानगरपालिकेमध्ये पैसा शिल्लक नाही. गटारावरची ती लोखंडी झाकणं बदलायला कॉन्ट्रॅक्टरची अवस्था काय चालली आहे त्या ठाणे महानगरपालिकेतली, हे सगळं जर काढलं तर केवढ्यात जायचं हे सगळं प्रकरण. असो, पण आज ज्यावेळेस यांनी हे सारे आरोप केलेत, खर तर मला नवल वाटलं, 5.5 लाख ठाणेकरांनी यांना मतदान दिलेलं आहे. 5.5 लाख शिवसैनिक आजही जागेवर आहे, शिवसेना आजही जागेवर आहे. भारतीय जनता पक्षाच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मतांवर निवडून आलेल्यांनी आज खासदार राजन विचारे साहेबांना हा प्रश्न करावा, हेच मला एक विनोदी वाटतं. भारतीय जनता पक्षाची मतदान जर बाजूला ठेवली, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मतदान बाजूला ठेवलं, अजित पवार गटाचं मतदान बाजूला ठेवलं, तर काय आहे आपली परिस्थिती? लक्षात घ्या, अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, पण आज इथे मी कामांवर ह्यांना प्रश्न विचारणार आहे. आणि मी तर माझं ते साधी अपेक्षा, या सगळ्या गोष्टींवर जिथे मी हे प्रश्न विचारणार आहे या प्रश्नावर आपल्याकडनं उत्तर यावं. कसा पाठपुरावा करायचा असतो ना, तुमच्या समोर एक झलक ठेवतो. पाठपुरावा, जो प्रश्न खासदार राजन विचारे साहेबांनी ठेवला, दिघा रेल्वे स्थानक यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी दिघा रेल्वे स्थानकाचा कसा पाठपुरावा केला, कसा प्रश्न मांडला आणि कसं ते स्मारक बांधून पूर्ण आहे. आज ऐरोली ठाणे दरम्यान दिघा स्थानकाचा वापर सर्वसामान्य ठाणेकर करतायत. बघा, रेल्वे मंत्री त्यावेळेस सदानंद गौडा होते. मला वाटतं 2014चा हा काळ, 29 जूनला पहिला पत्रव्यवहार झाला, सुरेश प्रभू नंतर आले. 23 डिसेंबर 2014ला दुसरा पत्रव्यवहार झाला, मंजुरी गेली, मंजुरीची विनंती झाली. 2014 ते 2015च्या काळामध्ये बजेटमध्ये 425 कोटींची मंजुरी झाली. त्यानंतर भूमिपूजन सोहळा 2016 मध्ये 10 डिसेंबर 2016ला झालं, उद्धव साहेबांच्या हस्ते झालं. मला वाटतं नरेंद्र मोदी होते त्या कार्यक्रमाला. प्रकल्पग्रस्तांना जवळपास 1080 प्रकल्पग्रस्तांना तिथे खोल्या देण्यात आल्या, त्यांना पक्की घरं देण्यात आली, जे ह्याच्यात सगळ्या त्यांची घरं जाणार होती.
त्यानंतर MRVC कडनं 2 टप्प्यात हे काम सुरू झालं. डिसेंबर 2022ला हे काम पूर्ण झालं आणि उद्घाटन आदित्य ठाकरे साहेबांनी अनौपचारिक पद्धतीने केलं, कारण तोपर्यंत आपलं सरकार गेलं होतं आणि जाणीवपूर्वक हे उद्घाटन करत नव्हते. आपण अनौपचारिक पद्धतीने तिथे जाऊन ते उद्घाटन करून टाकलं होतं. मी तिथे स्वतः भाषण दिलं होतं, तुम्ही सर्वांनी पाहिलं असाल. 4 फलाट, 9 भुयारी मार्ग, 6 सरकते जिने, 2 लिफ्ट, 80 जवळपास 800 पार्किंग, 12 तिकीट खिडक्या, 2 शौचालय, पाणपोया अनगिनत. ही असतं कामाची पद्धत. एखाद्या खासदाराने कशा प्रकारे रेल्वे स्थानकं आणावी, रेल्वे मार्ग बनवावेत, यांनी काय केलं? तुम्ही किती गोष्टींसाठी पाठपुरावा केला? एकाचं उदाहरण द्यायचं. दुसरं, कळवा एलिव्हेटेड स्थानक, आपण किती पाठपुरावा केला ह्या योजनेचा? याच्यासाठीही खासदार राजन विचारे साहेबांनी पत्रव्यवहार केले होते, अनेक मंजुऱ्या आणल्या होत्या, पण तिथे आपण किती पाठपुरावा केला? नाही केला. तुर्भे उरण लाईन किती पाठपुरावा झाला माहीत नाही. मीरा रोड स्थानकात हायटेक म्हणजे मीरा रोड स्थानक हायटेक करण्यासाठी 110 कोटींचा निधी आणला. त्यानंतर पुढे त्याचं काय झालं? कारण ह्यांच्या हातात गेलं सगळं सरकार. आपण किती पाठपुरावा केला माहीत नाही. रोरो सेवा घ्या. आता बघा, खरं खरं पाहायला गेलं तर मुंबईसारख्या भागामध्ये रोरो सेवा असणं, जलवाहतूक असणं हा आपण कधी विचार तरी केलाय का? पण ह्या माणसाच्या डोक्यात, खासदार राजनजी विचारे साहेबांच्या डोक्यात हा सुद्धा विचार होता. म्हणजे केंद्राची जी सागरमाला योजना आहे तिच्या अंतर्गत वसई आणि भाईंदरमध्ये जवळपास 3.5 किलोमीटरचं अंतर आहे पाण्यामधनं जर आपण पाहिलात तर, आणि रस्त्याने जर आलात तर हे अंतर जवळपास 1.5 तासाचं आहे. पाण्यामधनं गेलात हेच अंतर 10 मिनिटाचं आहे. 10 मिनिटांचं अंतर. 50% अनुदान मिळावं यासाठी त्यांनी मेरीटाईम बोर्डाला 2016 पासून पाठपुरावा केला. 18 मध्ये काम सुरू झालं. विचार करा, 22ला भाईंदर जेट्टीचं काम पूर्ण झालं. केंद्रीय जलवाहतूक मंत्री सर्बानंद सोनोवाल यांना त्यांनी त्याचं लोकार्पण पण करायला सांगितलं. 20 फेब्रुवारी 2024 पासून ते सुरू आहे. आता 1.5 तासाचं अंतर जवळपास 15 मिनिटांपर्यंत आलं. याला म्हणतात कामं. रोरो सेवा म्हणजे जेट्ट्या बांधून, वसईला असेल, भाईंदरला असेल, जेट्ट्या बांधून पूर्ण रोरो तिथे चालू गेले. बघा, कामांमधून बोलायचंय, कामांमधूनच बोलूयात. नेरूळ जेट्टी, आता नेरूळ ते अलिबाग हा जलवाहतुकीसाठी हा मार्ग उपलब्ध व्हावा यासाठी नेरूळ जेट्टीची, नेरूळमध्ये जेट्टी बांधली, 111 कोटींचा निधी मंजूर झाला, जेट्टी बांधून पूर्ण झाली. खरं तर ही वाहतूक होणं अपेक्षित होतं. रोरो वाहतूक म्हणजे नेरूळपासून थेट आपल्या गाड्यांसकट आपण अलिबाग मांडवापर्यंत जाऊ शकू, पण अजूनही ती वाहतूक सुरू नाही, जेट्टी बांधून पूर्ण आहे. आपण यासाठी किती पाठपुरावा केलात याचा आम्हाला एकदा उत्तर द्यावं. नरेश म्हस्केंना आपण अगदी साधे सोपे प्रश्न विचारतोय बरं का, पण या साध्या सोप्या प्रश्नावर सुद्धा त्यांच्याकडे उत्तरं नाहीत आणि ते असे कट केलेले व्हिडिओ दाखवतात लोकांचं लक्ष भरकटवण्यासाठी. द्या ना या प्रश्नांवर उत्तर द्या. तुमची ठाणे लोकसभा जवळपास 3 महानगरपालिकांचा त्याच्यामध्ये पसारा आहे. हा पसारा फार मोठा आहे.
हा भाग फार मोठा आहे. नवी मुंबई महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, तीन मोठ्या महानगरपालिका. किती प्रश्न असतील लोकांचे, आपण किती मांडले? मी ठाणेकरांना खरं तर हा प्रश्न विचारतो, आपल्या छातीवर असा हात ठेवा आणि सांगा, नरेश म्हस्केंनी तुमचा एक तरी प्रश्न मांडलाय का? आणि मांडला असेल ना खरंच, तुम्ही खरंच व्यक्त व्हा. लोकसभेत ज्यावेळेस आपण तारांकित प्रश्न विचारतो, अनस्टार्ड प्रश्न विचारतो, ज्याला आपण इतर प्रश्न म्हणतो किंवा शून्य प्रहर प्रश्न म्हणतो, रूल 377 मधले प्रश्न विचारतो, डिमांड फॉर ग्रँट्समध्ये आपण प्रश्न विचारतो, आपण किती केले आम्ही सांगू शकतो. आम्ही किती केले? जवळपास 267 अनस्टार्ड प्रश्न, त्यानंतर जवळपास लोकसभेमध्ये 8 तारांकित प्रश्न, डिमांड फॉर ग्रँटमध्ये जवळपास 2 आणि शून्य प्रहरमध्ये 11 आणि रूल 377 मध्ये 4. अनेक गोष्टी आहेत साहेब सांगण्यासाठी. आजचा हा व्हिडिओ खरं तर या सगळ्यांवर मला खर्ची घालायचा आहे. मला कुठलेही वैयक्तिक आरोप इथे करायचे नाहीत. आमचं तुम्हाला थेट आव्हान आहे, अशाच प्रकारचे आपण जी कामं केली ती कामं घेऊन बसा, ती कामं आम्हाला सांगा. आपण किती तारांकित शून्य प्रहरमध्ये 377च्या अंतर्गत किती प्रश्न विचारले, आपली ठाणे लोकसभा असेल, या ठाणे लोकसभेतल्या या तीनही महानगरपालिका क्षेत्रांचे किती प्रश्न आपण लोकसभेत मांडले, हे आम्हाला ऐकायचंय आणि हे ठाणेकरांना ऐकायचंय. बाकी तुम्ही हे केविलवाणे प्रयत्न करत राहा, त्या संदर्भात मला काहीच बोलायचं नाही. ठाणेकर सुशिक्षित आहे, सुजाण आहे आणि ठाणेकर 5.5 लाख ठाणेकर ज्यांच्या मागे उभा राहिलाय त्यांना तुम्ही असली अविचाराची टाळ काय माळ काय वगैरे बोलायचे प्रयत्न करताय. ठाणेकर पाहतोय. ही मुकुट आहेत ना, सत्तेची मुकुट, ही फार काळ टिकत नसतात. हे सत्ता ही लोक पाहतात आणि सत्तेची हवा आणि सत्तेची धुंदी ज्यावेळेस डोक्यात घुसते त्यावेळेस ती नशा सुद्धा उतरवण्याचं काम जनता चांगल्या पद्धतीने करते. समझने वाले को बाकी सब इशारा काफी है. तुर्तास रजा घेतो ठाणेकरांनो, पण विचार करा आणि कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. सप्रेम जय महाराष्ट्र.